Hello friends, Day with Madhu Nitu Chetu या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण उकडीचे मोदक करतो आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण 1 वाटी खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे, ते मिक्सरवर बारीक करून घेऊ. कढईत बारीक केलेलं खोबरं घालून त्याला परतवून घेऊया. 1 वाटी गूळ घेतो आहे, त्याला छान मिक्स करून घेऊ. ड्रायफ्रूट्स बारीक करून घेऊया. मिश्रणात ड्रायफ्रूट्स टाकून मिक्स करून घेऊ. सोबतच वेलची व जायफळ पावडर घालून घेऊया, त्यामुळे छान सुगंध व चव येते. तयार आहे आपलं सारण. मोदकाच्या पारीकरिता उकड काढण्यासाठी 1 वाटी एवढं पाणी घेतलं आहे. यात थोडं मीठ व 1 चमचा तूप घालतो आहे. आली की एक मोठ्या वाटीने चाळलेलं तांदळाची पिठी घालतो आहे. त्याला छान मिक्स करून घेऊ व 5 मिनिटे झाकून ठेवू. छान 2 वाफा काढून झालेले आहेत. गरम असल्यामुळे वाटीने मळून घेऊ. ही पिठी मोकळी वाटत असली तरी पिठी छान मळून मळून घेऊया. उकड छान बनण्यासाठी ही छान मळणं जास्त आवश्यक आहे. तुम्ही बघू शकता आपली पिठी छान मऊसर अशी मळून झाली आहे. इथे आपण मोदक साचा घेतलेला आहे. ह्या उकडीचा एक छोटा गोळा घेऊन आतमध्ये टाकून कडेच्या बाजूने दाबून भरूया, त्यामुळे मध्यभागी पोकळी तयार होईल. आता यात सारण भरूया. पिठीच्या गोळ्याने खालच्या बाजूला बंद करून घेऊया. आता साचा उघडा करून बघूया कसा झालाय मोदक. वाव, अप्रतिम सुरेख असा आपला मोदक तयार झालेला आहे. असे सर्व मोदक तयार करून घेऊ. मोदक वाफवण्यासाठी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं आहे. चाळणीत सर्व मोदक ठेवून घेऊया. वाफवल्यामुळे मोदक छान मऊसर बनतील. सगळे मोदक 5 ते 7 मिनिटं वाफवून घेऊया.
तयार आहे आपले उकडीचे मोदक. गरमागरम मोदक वर त्यावर तूप. आहा, काय मस्त वाटेल असे स्वादिष्ट मोदक खायला. मोदकला गार्निश करून घेऊ. तुम्ही पण असे मोदक करून पहा आणि कॉमेंट्स करून आम्हाला कळवा कसे झाले तुमचे मोदक. मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करूया. मला पण खूप आवडतात मोदक. धन्यवाद.